नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांना सर्वांचे नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर आज आम्ही आणले कर्दी. जरा नॉनव्हेजच्या आणि डिशेसच्या जरा जास्तच व्हिडिओ होत चालले, काय करणार, कंटेनच नाही, ह्या कंटेन घेऊन आलो. तर आज आपण बनवणार आहोत kardi masala. तुम्हाला आम्ही दाखवतो कर्दी म्हणजे छोटे जे प्रॉन्स ते, तर तुम्हाला दाखवतो. बघा, साफ करून ठेवलेत. आम्ही कांद्यामध्ये टोमॅटोमध्ये फ्राय करू. तर तुम्हाला पूर्ण रेसिपी मी दाखवतो. तर टोमॅटो आता बारीक करून घेऊ. एकदम सोपी पद्धत. टाकला मशीनमध्ये की गार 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 करून फिरवायचं आहे. त्यानंतर मग कांदा फिरवून घेऊ. हे बघा, ऐसा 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 असं ऐसा एकदम सोपा ठाम इथे मस्त आहे बघा.
दाखव काय कर.
तर आता कांदा बारीक करून घेऊ. पुन्हा तेच गार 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 गार.
बाबा बाबा, मला ना असं धुवायला नाही आणलं असं.
ईश्वरी, हा काय हा आणतो.
हा,
हे बघा,
दाखव काय केलंस.
अरे सॉरी, लावायचंच राहून गेलो.
दाखव कसं फिरताय.
हा टोमॅटो, लसूण, कोथिंबीर. तर चलो करते हे kardi masala. तवा हा बदलायचा. तवा दोन बिन घेतलाय मस्तपैकी, कारण का व्हिडिओ टाकायची असते ना. तर तवा मस्तपैकी झालाय गरम. भाकरीचा तवा येतो. आता भाकरी भाजून झाली, मग आता आम्ही कर्दी बनवतोय. कर्दी. त्यानंतर आपल्याला तेल टाकायचंय. सो तेल टाकलंय, थोडं गरम झालं की त्यानंतर मग कांदा टाकू. आवाज येतच असेल. तर लसूण टाकली, त्यानंतर मग कांदा टाकू. लसूण चांगली झाली गरम, गरम तेल असल्यामुळे. आणि हा तवा जरा लवकरच गरम होतो.
मिरची टाकली आहे. आता जाईल टोमॅटो.
ग्रामदेवतेचे पुजारी हे मार्गातले काही प्रतिष्ठित माणसं आहेत, ज्यांना आपल्याला भेटायचं.
हळद, मीठ, मसाला, गरम मसाला, लाल मसाला, धणेपूड, जिरेपूड, जे काय पाहिजे. काय टाकायचं तुला?
हे सगळं टाकायचंय. आता इथे हळद, हे बघा, त्यानंतर मीठ चवीनुसार, पुढे मागे होऊ शकतं. लाल तिखट, खरं तर मालवणी मसाला आहे, तुम्ही लाल तिखट देखील वापरू शकता. हा पण तुम्हाला जसं तिखट पाहिजे तसं. त्यानंतर परत ढवळ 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 टाकायचं. मस्तपैकी थोडा भाजून घेऊ. हे गेला धने पावडर, आला लाल तिखट कलरसाठी असतो आणि तिखटपणासाठी. आणि आता जिरा पावडर, त्यानंतर किचन किंग, स्वादो का स्वाद किचन किंग मिरॅकल मसाला. त्यानंतर परत ढवळून घ्यायचं. आता आपण आहोत एंड ऑफ the recipe. इथे कर्दी वाट बघते.
कर्दी आता टाकली आणि ढवळून घेऊ आणि मग वाफेवरती शिजवून घेऊ. मला ही कर्दी 100 रुपयाला बदलली.
आई, मला स्लोप पाहिजे बाबा.
हे सारखी सारखी ईश्वरी मध्ये येऊन आम्हाला डिस्टर्ब करते.
आई, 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 मला फ्लॉप पाहिजे आहे.
हा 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 घेणार. एक झाकण काढूया. एक झाकण काढ
तर आता झाकण ठेवलंय आणि वाफेवर आपण थोडं शिजवून घेऊ. गॅस कमी केलाय. 15 मिनिटं झाली आहेत आणि मस्त असं पाणी सुटलंय. तर आपली ऑलमोस्ट कर्दी झाली आहे. आता कोथिंबीर टाकून घेऊ.
आणि वाफ काढूया अजून. रेडी.
तर ही बघा कर्दी झालेली आहे आणि आता आपण ती भाकरीबरोबर खाऊ. ही भाकरी आणि कर्दी सो मस्तपैकी बेत आहे. तर व्हिडिओ इथेच एंड करूया. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो मिलते हैं पुढच्या व्हिडिओमध्ये.